रोज भाजी पोळी खाऊन आरवीला खूप जास्त कंटाळा आला होता, त्यामुळे आज Manchurian करायचं असं ठरवलं. मंचुरियनची एकदम सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवते. भाजी आणली आहे बाजारातून, तर त्याच्यामध्ये मला कोबी, गाजर आणि शिमला मिरची मी घेतली आहे Manchurian करण्यासाठी. छान धुवून घेतलं, छान व्यवस्थित पुसून घ्यायचं, धुवून पुसून, कारण की आता पावसाळा आहे त्यामुळे भाज्या जरा थोड्याशा खराब असतात, त्यामुळे निवडून धुवून पुसूनच घेतल्या पाहिजेत. आता काय करायचं, हे जे आहे ना ह्याला बारीक बारीक चिरत बिलकुल बसायचं नाही. कोबीसुद्धा बारीक चिरायला बराच काळ लागतो, त्यामुळे काय करायचं, हे आपलं रफली चॉप करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जाड जाड चॉप करून घ्यायचं आणि नंतर आपलं चॉपर असतं ना भाजीचं, त्याच्यामधून सरळ चॉपिंग करून घ्यायचं. जसं आपण कांदा करून घेतो ना बारीक, तसंच आपल्याला हे पण सगळं आपण बारीक करून घ्यायचं. त्यामुळे मी काय केलं आहे, गाजर, नंतर ही ढोबळी मिरची आणि कोबी असा रफली चॉप करून घेतलेला आहे. आणि मग तिन्ही गोष्टी मी एकदमच त्या चॉपरमधून काढणार आहे. खूप जास्त वेळ कमी होतो लागतो आणि पटकन होतं आणि एकदम छान एकदम बारीक असं चॉपिंग होतं आणि सगळ्या तिन्ही गोष्टी एकदम छान मिक्स पण होतात. त्यामुळे तुम्ही हे एकदा अशा पद्धतीने चॉपिंग करून मग ती Manchurian करून बघा. मंचुरियनसाठी काय असतं, चोबी कोबी जो आहे <laughs> सॉरी कोबी जो आहे तो एकदम छान असा बारीक असा चिरला गेला पाहिजे, तर तो ह्याच्यामध्ये परफेक्ट बारीक होतो. तर मी काय केलं, थोडासा कोबी, थोडंसं गाजर आणि थोडीशी शिमला मिरच असं करून मी मिक्स करून घेतलं. म्हणजे काय होईल की एकत्रच छान ते चॉप होऊन मिक्स होऊन जाईल. हे बघा कसं परफेक्ट असं मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण सगळंच आपला कोबी आणि हे जे आहे भाज्या या त्या आपण बारीक करून घ्यायच्या. एकदम मस्त असं एकदम बारीक झालेलं बघा. असं आपण सुरीने जर केलं तर वेळही खूप वाया जातो आणि बारीकही असं परफेक्ट होत नाही. तर आता ह्या अशा पद्धतीने मी पटकन बारीक करून घेतलं, त्यामुळे काय होतं मंचुरियनला बिलकुलही वेळ लागत नाही आणि पटकन तयारही होते. आणि आता मी ज्या पद्धतीने Manchurian बनवते ना, तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी म Manchurian तयार होते, एकदम सॉफ्ट तयार होते. आता मी काय केलं, त्याच चॉपिंग च्या आपल्या भांड्यामध्ये मी लसूण, आलं आणि मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. लसूण जरा थोडासा जास्त घालायचा, मंचुरियनला लसूणचीचा स्वाद लागतो त्यामुळे. आणि ते पण चॉप करून घेतलं मी याच्यामधून, कारण की ते पण बारीक बारीकच लागतं ना आपल्याला, त्या त्यामुळे ते पण छान असं बारीक चॉप करून घेतलं. हे मिश्रण आपण जे बारीक करून घेतलेलं आहे लसूण, आलं आणि मिरची, ते वाटीमध्ये काढून घेतलं मी. आपल्याला दोन ठिकाणी लागणार आहे, एकदा आपल्याला हे पीठ मळताना लागणार आहे आणि एकदा आपल्याला फ्राय करताना लागणार आहे. तर आता ह्याच्यातून वाटीतलं मी साधारण एक चमचाभर ह्याच्यामध्ये घालून घेते, साधारण एक ते दोन चमचे घालून घ्यायचे. म्हणजे काय होतं, ह्याला खूप छान अशी चव येते लसणाची. आणि मंचुरियनमध्ये लसूण आणि आलं हे तर हवंच, त्याच्याशिवाय त्याला काही चव येणार नाही. नंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये.
आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बघा तुम्ही गाजर किंवा शिमला मिर्च किंवा जे कोबी आहे तो इतका परफेक्ट आपला बारीक झालेला आहे आणि पटकन होतं. तुम्ही अशा पद्धतीने खरंच पुढच्या वेळेला नक्की करत जा. कदाचित बऱ्याच जणी करतही असतील. आता ह्याच्यामध्ये मी दोन हे सॉरी तीन चमचे मी मैदा घेतलेला आहे आणि तीन चमचे मी ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. फार जास्त घालायचं नाही आहे. आपण इथे एक चूक करतो, काय करतो, बाइंडिंग करण्यासाठी आपण खूप जास्त घालण्याचा प्रयत्न करतो की नाही आपल्याला चांगला रोल तयार झाला पाहिजे आपला म्हणून. आणि अर्धा चमचा मी इथे काळी मिरी पावडर घालून घेते आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थोडं पाणी राहिलं तरी चाल चालतं, पण पीठ एकदम घट्ट मळलं गेलं पाहिजे, व्यवस्थित आपला बॉल असा छान गोल आकार व्यवस्थित झाला पाहिजे म्हणून आपण जास्त कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घालण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे होतं काय, ते पिठूळ लागते Manchurian आणि स्मूथ होत नाही, मऊ होत नाही तर कडक कडक होऊन जाते, ते मिक्स होत नाही छान ग्रेव्हीमध्ये. त्यामुळे काय करायचं, एवढंच घालायचं, तीन तीन चमचेच घालायचे. थोडंसं मऊ होतं. हे बघा, हे अशा पद्धतीने आपला गोळा तयार होतोय ना, चेक करून घ्यायचं. नाही तर फक्त एखाद चमचाभर तुम्ही अजून मैदा घालू शकता, पण त्याला आवश्यकता नाही पडत. आता एकीकडे आपण तेल गरम करत ठेवायचं आणि नंतर हे बॉल्स तयार करायला घ्यायचं. हे बघा, छान बॉल्स तयार होतात, काही आवश्यकता पडत नाही आहे. पीठ हे जरा मऊच आहे, म्हणजे ओलं ओलंच लागतंय, पण याचा अर्थ असा नाही की आपल्याला बाइंडिंगसाठी आपण जास्त पीठ वापरणार. मी आधी हाच चूक करायची की बाइंडिंग होत नाही आहे तर अजून थोडंसं जास्त पीठ घालू आणि मग ते मंचुरियनचे जे बॉल्स असतात ना ते कडक होतात आणि छान लागत नाहीत. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की करून बघा. मऊ जरी राहिले ना तरी हे बघा छान बॉल्स तळलेही जातात, काही फुटत नाहीत, बिलकुलही फुटत नाहीत. आणि हे बघा किती परफेक्ट तयार झालेले आहेत. त्यामुळे असं घाबरून नाही जायचं की नाही का ते मऊ झालेलं आहे तर आपल्याला जास्त पीठ घालावं लागेल, बिलकुलही नका घालू असं जास्त पीठ. हे बघा छान व्यवस्थित असे हे बॉल्स तळले गेलेले आहेत. मी इथे लो टू मीडियम फ्लेमवरती तळते हे बॉल्स. तर एक साधारण तीन ते चार मिनटं आपल्याला तळून घ्यायचे. फार पटकन तयार होतं, वेळही लागत नाही. हे बघा खूप आहे, ओला आहे तरीसुद्धा मी तळतीये. तर अशा पद्धतीने छान व्यवस्थित सगळेच बॉल्स तळून घ्यायचे. मीडियम आकाराचे बॉल्स बनवायचे, एकदम छोटेही बनवायचे नाही आणि एकदम मोठेही बनवायचे नाहीत. जसे मंचुरियनमध्ये असतात ना त्या टाईपमध्ये मीडियम आकाराचे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने मी छान तळून घेते. कसं होतं ना, आणि हळू तळायचे, फार जास्त म्हणजे घाई गडबडीने तळले ना तर ते फुटतील. व्यवस्थित छान हळू तळून घ्यायचे. छान असे तयार होते Manchurian. एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. काय होतं ना, मुलांना आपण रोज पोळी भाजी पोळी भाजी देतो, कधीतरी काहीतरी वेगळंही हवं असतं. आता ह्याच कढईमध्ये मी तेल आहे तर त्याच्यामध्ये कांदा लसूण जे आपण बारीक करून घेतला होता ना, सॉरी कांदा लसूण नाही, लसूण मिरची आणि आलं, ते ते हे थोडंसं टाकलं, थोडंसं फ्राय केलं एक मिनिटभर आणि मग ह्याच्यामध्ये उभं चिरून गाजर, उभी चिरलेली ढोबळी मिरची आणि थोडीशी कांद्याची पात चिरून घातलेली आहे ह्याच्यामध्ये.
कांद्याची पात पण फार महत्त्वाची असते, ती हवीच Manchurian करताना. थोडंसं एक मिनिटभर शॅलो फ्राय करून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये सगळे सॉसेस आपले जे आहेत ते घालून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मी ग्रीन चिली सॉस घातला आहे साधारण दोन मोठे चमचे, रेड चिली सॉस घातलेला आहे दोन मोठे चमचे आणि सोया सॉस घातलेला आहे दोन मोठे चमचे. बाकी ह्याच्यामध्ये मी काही घातलेलं नाही आहे. व्यवस्थित छान एकदा फ्राय करून घ्यायचं. हे फ्राय झालं ना की मग ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आधी साधारण मी इथे एक कप, अर्धा कपच म्हणा, अर्धाच कप मी इथे पाणी घातले, कारण की आपण इथे ड्राय Manchurian बनवतो आहे. थोडंसं मीठ घातलं आहे, फार जास्त मीठ घातलेलं नाही आहे, कारण की आपण आधी पण मीठ घातलेलं होतं. नंतर एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची स्लरी तयार करायची आणि ती ह्याच्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे छान घट्टपणा येतो. एक मिनिटभर परत हलवून घेतलं की मग आपले जे मंचुरियनचे बॉल्स आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता तुम्हाला जर इथे ग्रेव्हीची Manchurian हवी असेल तर इथे पाणी तुम्ही जास्त घालू शकता, म्हणजे ग्रेव्ही तयार होईल. आता ह्याच्यामध्ये मी Manchurian छान बॉल्स घालून व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. ही आपली ड्राय Manchurian तयार झाली. किती पटकन तयार होते तुम्ही बघा आणि खूप सोपी आहे बनवायला, सहज बनवू शकते, मुलांनाही खूप आवडेल आणि पौष्टिकही आहे. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर Recipe बनवली तर तुमची कशी झाली हेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची कमेंट मला खूप महत्त्वाची असते. तुमच्या कमेंटमुळे मला उत्साह मिळतो नवीन नवीन Recipe बनवण्याचा. आणि तुम्हाला जर का अशा छान छान रेसिपीज हव्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज बघायला मिळतील. Manchurian खरंच खूप सुंदर झाली होती. माझ्या मुलीलाही, आरवीलाही खूप आवडली आणि मलाही खूप आवडली. आम्हाला दोघींना आवडीचा विषय आहे. बाय.